ओझर विमानतळावरून इंडिगो एअरलाइन्स या कंपनीतर्फे सुरू असलेली विमानसेवा सुसाट सुरू असून दर महिन्याला विमानतळावरून प्रवासी संख्येचा नवा विक्रम नोंदवला जात आहे. गेल्या एप्रिल महिन्यात विक्रमी छत्तीस हजार एक्क्याऐंशी प्रवाशांनी उड्डाण घेत नवा विक्रम नोंदवला आहे. ओझर विमानतळ सुरू झाल्यापासून ते आजतागायत प्रथमच एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रवासी संख्या नोंदवली आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीस या आर्थिक वर्षात ओझर विमानतळावरून एकूण दोन लाख बेचाळीस हजार तीनशे बहात्तर प्रवासी प्रवास करत होते. मात्र दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये ही संख्या तीन लाख एक्केचाळीस हजार एकशे बारावर पोहोचली होती. म्हणजेच गेल्या वर्षीच्या तुलनेत चाळीस पॉईंट सात टक्क्यांनी वाढ झाली आहे. हा आनंद साजरा केला जात असतानाच एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्यात प्रवासी संख्यांचा आणखी एक नवा विक्रम नोंदवला आहे. एप्रिलमध्ये दीडशे फेऱ्यांमधून सतरा हजार आठशे दहा प्रवासी NASHIK मध्ये उतरले आहेत, तर दीडशे फेऱ्यांमधून अठरा हजार दोनशे एकाहत्तर प्रवाशांनी NASHIK मधून उड्डाण केले आहे. महिन्याभरात छत्तीस हजार एक्क्याऐंशी प्रवाशांनी ये जा केली आहे. दरम्यान ओझर विमानतळावरून इंडिगो कंपनीकडून अहमदाबाद, दिल्ली, हैदराबाद, बंगळुरू आणि गोवा या प्रमुख शहरांसाठी थेट विमानसेवा सुरू आहे. हॅम्पिंग फ्लाईटची सुविधा मिळाल्याने प्रवासी संख्येत सातत्याने वाढ होत आहे. NASHIK त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ओझर विमानतळावरून मोठ्या प्रमाणात प्रवाशांची संख्या वाढणार असल्याचे देखील धावपट्टीची संख्या देखील वाढवण्याची मागणी आता होत आहे. तुषार ढेपले, ATAL NEWS, NASHIK.